दिनांक सत्तावीस रोजी साडे अकराच्या सुमारास सांगली शहर पोलीस ठाण्यास माहिती कळवली की अज्ञात व्यक्ती ज्ञानेश्वरी अपार्टमेंट सांगली येथे पुरुष जातीचा मृतदेह आढळून आल्याची घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा करून घटनेची माहिती घेऊन मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती पांडुरंग सीताराम जाधव, वय वर्ष त्रेपन्न, राहणार पाटणे, पाटणे प्लॉट, गल्ली नंबर एक येथे राहण्यास असून अल्फा माने यांच्या घरामध्ये भाड्याने राहत होता, परंतु तो बाहेर असाच फिरत होता. आज त्याचा मृतदेह ज्ञानेश्वरी अपार्टमेंटमध्ये आढळून आल्याने खळबळजनक घटना घडली. घटनेची पूर्णपणे सांगली शहर पोलीस ठाणे माहिती घेतली असता स्पेशल रेस्क्यू फोर्स यांनी मृतदेह ॲम्ब्युलन्सच्या मदतीने सांगली शासकीय हॉस्पिटल येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला. तरी पांडुरंग सीताराम जाधव यांचे नातेवाईक मिळून आले नाहीत. पोलिसांनी शोध घेतला असता नातेवाईकांचा शोध लागला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. Special rescue force Kailas Vadar, Mahesh Gavhane, Asif Nadaf, Rakesh Shinde, Anil Basargatti, Appalal Nadaf, Sadashiv Pedekar इत्यादी घटनास्थळी होते.